शिरपूर शहरातील वाल्मिक नगर परिसरात दारूच्या नशेत एका 40 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू, शहर पोलीस ठाण्यात नोंद. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावर वाल्मिक नगर परिसरातील पाटबंधारे कार्यालयाच्या भिंतीला लागून एका 40 वर्षीय व्यक्तीच्या दारूच्या नशेत बेशुद्ध अवस्थेत 15 एप्रिल 2025 रोजी रात्री 9 वाजच्या सुमारास मृतदेह आढळून आला आहे. शिरपूर शहर पोलिसांनी त्यास शहरातील रुग्णालयात हलविले असता डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. सखाराम नानाभाऊ मोरे वय 40 राहणार बोराडी, हल्ले मुक्काम वाल्मिक नगर शिरपूर असे मयताचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील वाल्मिक नगर परिसरातील जुना हुडको समोर पाटबंधारे कार्यालयाच्या भिंतीला लागून एक व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली. अनुसार शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे police head constable Ravindra Akhadmal, police constable Sachin Wagh यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पाहणी करून माहिती घेतली असता सदर बेशुद्ध व्यक्ती वाल्मिक नगरमधील असून तो बोराडी येथील रहिवासी असल्याचे समजले. त्यास तात्काळ खाजगी ॲम्ब्युलन्सने शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असता डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. दरम्यान त्याचे नाव सखाराम नानाभाऊ मोरे वय 40 राहणार बोराडी, हल्ले मुक्काम वाल्मिक नगर असे असून दारूच्या नशेत मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. नातेवाईकांना माहिती मिळताच रुग्णालयात धाव घेतली. पुढील कारवाई शिरपूर शहर पोलीस करीत आहे.